बाबासाहेब म्हणाले, मी सरकारवर नाराज आहे, कारण सरकारने या देशातल्या बीसींना, म्हणजे स्पष्ट भाषेत माळी, साळी, तेली, कुणबी, धनगर, आगरी, भंडारी, नावी, शिंपी, सोनार, सुतार या 12 बलुतेदारांना जे वचन दिलं होतं ते पाळलेलं नाही. It relates to the treatment accorded to the backward class. Babasaheb राजीनामा पत्रामध्ये स्पष्टपणाने सांगतात, it was left to be done by the executive government on the basis of the recommendation of a commission to be appointed by the President. More than a year has elapsed since we passed the Constitution, but the government has not even thought of appointing the commission. Babasaheb Ambedkar, लेखन आणि भाषणे, खंड 14, भाग 2, पान नंबर 1319. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकर नाराज आहेत सरकारवर. सरकारने शब्द दिला होता आयोग नेमण्याचा 300.